की रतन आहे पण जतन नाही, पण इथे राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी त्यांची जतन निश्चित केली जाईल. आणि आज आपणा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी रतनदादा पाडवी यांनी राज्याचे नेते, राष्ट्रीय नेते माननीय आमदार, यानंतर आकाश अहिरे, काँग्रेसचा एक कार्यकर्ता, आज अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जाहीर प्रवेश घेतलाय. केवजी पाडवी हे देखील आज आपणा सर्वांच्या समवेत दादांच्या मार्गदर्शनाखाली हे देखील राष्ट्रवादीमध्ये आज जाहीर प्रवेश घेत आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं राष्ट्रवादीमध्ये स्वागत करूया.